नमस्कार, ट्रेंडिंग फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, नेहमी सोन्यामध्येच आपण मंगळसूत्र बनवून घेतो, पण सध्या चांदीचे मंगळसूत्रसुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. पण सोने चांदीपेक्षा वेगळे काही मंगळसूत्रामध्ये ट्राय करायचं असेल तर तुम्ही असे सध्या फॅशनमध्ये असणारे तन्मणी मंगळसूत्र नक्की ट्राय करू शकता. तर पहा या मंगळसूत्रांच्या लेटेस्ट डिझाईन. सध्या असे तन्मणी मंगळसूत्र मोत्यामध्ये आणि रेड कलरच्या कुंदनमध्ये बनवलेले आहेत. साडीवर घातल्यानंतर खूप सुंदर दिसतात. तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी सुद्धा हे मंगळसूत्र ट्राय करू शकता. जर तुम्हाला यामध्ये सिंपल आणि नाजूक हवे असतील तर तुम्ही या पॅटर्नचे मंगळसूत्र नक्की ट्राय करा. हे मंगळसूत्र तुम्ही सोन्यामध्ये किंवा इमिटेशन ज्वेलरीमध्ये बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, लॉंग हवे असतील तर लॉंगमध्ये सुद्धा किंवा शॉर्ट हवे असतील तर शॉर्टमध्ये हे मंगळसूत्र घेऊ शकता. काठपदर सिल्क साड्यावर हे मंगळसूत्र अतिशय शोभून दिसते, घातल्यानंतर खूप सुंदर दिसतील. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवडल्यास कमेंट करा.